हाय, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. माझ्या ज्या मैत्रिणी आहे ज्यांना मेकअप करायला आवडतं पण कुठले प्रॉडक्ट घ्यायचे, ते बजेट फ्रेंडलीही असले पाहिजे आणि चांगलेही असले पाहिजे, यामध्ये खूप कन्फ्यूज्ड आहे. तर आज मी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज मी तुमच्याशी माझी Budget friendly आणि Travel friendly makeup kit share करणार आहे, जी तुम्हाला नक्कीच उपयोगात पडेल आणि जर तुम्ही बिगिनर्स असाल तर तुम्ही यापैकी काही प्रोडक्ट्स नक्कीच घेऊ शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही आहे माझी मेकअप किट आणि यामध्ये जेवढेही प्रॉडक्ट आहेत ते सगळे माझ्या आवडीचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे प्रॉडक्ट्स हे तीनशे रुपयाच्या आतमधले आहेत. बिगिनर्स असताना खूप महागडे प्रॉडक्ट आपल्याला घ्यावेसे वाटत नाही आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करते. तर चला मग आता एक एक प्रॉडक्ट बघूया. तर आज मी तुमच्याशी दहा ते बारा प्रॉडक्ट शेअर करणार आहे. त्यामधलं सगळ्यात पहिलं प्रॉडक्ट आणि माझं मोस्ट फेवरेट प्रॉडक्ट ते म्हणजे मॉइश्चरायझर. हा माझ्याकडे मोठा पॅक आहे पण यामध्ये Budget friendly आणि पॉकेट फ्रेंडली अगदी सिक्स्टी रुपयाला एक पॅक मिळतो, छोटीशी डब्बी मिळते, ती तुम्ही कॅरी करा. मी नेहमी हा मोठा पॅक कॅरी करते कारण मी हा फेस मॉइश्चरायझर आणि बॉडी मॉइश्चरायझरसाठीही यूज करते आणि बेस्ट आहे. बिगिनर्स जर असाल तर या प्रॉडक्टकडे तुम्ही नक्कीच जाऊ शकता. So this is my first and most favourite product. तर दुसऱ्या नंबरचं प्रॉडक्ट आहे लॅक्मेचं सनस्क्रीन. अगदी छोटा पॅक आहे आणि हा पॅक तुम्हाला फक्त नाईंटी किंवा नाईंटी नाईन रुपीजला मिळेल आणि सनस्क्रीन नेहमी आपल्यासोबत कॅरी करायचं, सो हाही मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉडक्ट. त्यानंतर तिसरा आणि मला वाटतं हा प्रॉडक्ट सगळ्यांकडेच असेल, हिमालयाचं लिप बाम. लिप बाम माझ्याकडे बरेच आहेत पण नेहमी मी कॅरी करताना हा लिप बाम कॅरी करते, जो तुम्हाला फक्त तीस किंवा चाळीस रुपयाला मिळेल. त्यानंतरचं Travel friendly आणि Budget friendly प्रॉडक्ट ते म्हणजे प्रायमर. तर हे लॅक्मे ॲब्सोल्यूटचं टिंटेड प्रायमर आहे, हे बघा. आणि हे प्रायमर माझं फेवरेट आहे कारण हे टिंटेड आहे आणि जेव्हा मला हेवी मेकअप लुक करायचा असतो तेव्हा हे छान कव्हरेज देतं आणि याची किंमत आहे दोनशे सोळा रुपयाला मला हे मिळालं. याची M R P two nine nine आहे पण ऑफरमध्ये हे तुम्हाला कमी किमतीत मिळून जाईल आणि अगदी छोटंसं पॅक आहे पण खूप मस्त आहे. त्यानंतर फाउंडेशन आणि सी सी क्रीम. जर हलका फुलका मेकअप लुक करायचा असेल तर मी नेहमी लॅक्मेचं सी सी क्रीम यूज करते आणि थोडा हेवी मेकअप लुक करायचा असेल तर मी नेहमी मेबलिन फिटमीचं माझा शेड आहे वन ट्वेंटी एट हे यूज करते. लॅक्मे सी सी ही आपल्याकडे असलं पाहिजे आणि हे मी प्रॉडक्ट तुम्हाला नक्कीच तुमच्याशी शेअर करेल कारण खूप छान कव्हरेज देतं हे आणि बजेट फ्रेंडलीही आहे.
ह्याची किंमत नाईंटी नाईन रुपीज आहे आणि हे मला टू एटी रुपीजला मिळालं होतं, पण हे खूप छान कव्हरेज देतं आणि खूप स्मूथली ब्लेंड होतं. तर हे जेव्हा आपण हलका फुलका मेकअप करतो त्यासाठी आणि हे हेवी मेकअप लुकसाठी, कारण हे खरंच खूप छान कव्हरेज देतं. तर हे दोन्ही प्रोडक्ट तुमच्याकडे असले पाहिजे. त्यानंतर मेबलिनचे आणि लॅक्मेचे माझ्याकडे सगळ्यात जास्त प्रॉडक्ट्स आहेत. मेबलिन फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर आणि लूज पावडर वापरण्यापेक्षा मला वाटतं की कॉम्पॅक्ट पावडर वापरली पाहिजे, कारण लूज पावडर तेवढं कव्हरेज देत नाही. कॉम्पॅक्ट पावडर हे दोन्हीही काम करतं, कव्हरेजही देतं आणि मेकअपही सेट होतं याने. आणि हे प्रॉडक्ट मला टू फिफ्टी सेवन रुपीजला मिळालं होतं. याची किंमत आता मला इथे दिसत नाही आहे, पण तीनशे रुपयाच्या आतमध्ये आहे आणि खूप छान कव्हरेज देतं. त्यानंतर परत एक माझं आवडतं प्रोडक्ट ते म्हणजे काजळ. आणि काजळही मी नेहमी शुगरचं यूज करते. आत्तापर्यंत जर तुम्ही माझे मेकअप व्हिडिओज बघितले असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी फक्त हीच पेन्सिल यूज केली आहे आणि खूप छान आहे. शुगरची पेन्सिल आहे त्यामुळे खूप महाग असेल असं अजिबात नाही आहे, तीनशे रुपयाच्या आतमधली आहे. मला ही पेन्सिल दोनशे चौदा रुपयाला मिळाली आणि खरंच बेस्ट प्रॉडक्ट आहे. इतकं स्मूथली लागतं. डार्क लावायचं असेल तर डार्कही लावू शकता आणि लाईट मेकअप असेल तर लाईटही लावू शकता. सो खूप छान प्रॉडक्ट आहे आणि नेहमी डोळ्यांसाठी आपण जे प्रॉडक्ट यूज करतो ते नेहमी चांगल्या क्वालिटीचेच असले पाहिजे and this is one of best quality. So हेही प्रॉडक्ट तुमच्याकडे नक्की असायलाच पाहिजे तुमच्या Travel friendly बॅगमध्ये. आणि त्यानंतर हे प्रॉडक्ट बऱ्याच जणांना महाग वाटेल, पण यामध्ये तीन शेड शेड नाही म्हणणार, यामध्ये ब्लशर आहे, हायलायटर आहे आणि कॉन्टरही आहे. त्यामुळे हे थ्री इन वन पॅलेट आहे आणि या प्रॉडक्टची किंमत सातशे रुपये, सातशे रुपयाला मला मिळालं. मेकअप करताना नेहमी मी या प्रॉडक्टचा यूज करते, कारण माझ्याकडे या व्यतिरिक्त दुसरं ब्लशरही नाही आहे, हायलायटरही नाही आहे आणि कॉन्टरही नाही आहे, कारण मला हे खूप आवडलं आणि दुसरं प्रॉडक्ट घ्यायची माझी इच्छाच झाली नाही. तर एक सिंगल प्रॉडक्ट जर घेतलं तर मला वाटतं की तीनशे रुपयाच्या आतमध्ये मिळेल आणि हे सातशे रुपयाचं पॅलेट आहे. तिन्ही मिळून पकडलं तर अडीचशे रुपयाला सगळं प्रॉडक्ट म्हणजे एक प्रॉडक्ट पडतं आपल्याला. आणि एकदा इन्व्हेस्ट केलं की आपल्याला हे दोन ते तीन वर्ष आरामात जातं. जोपर्यंत त्याची एक्सपायरी डेट आहे तोपर्यंत आपण हे यूज करू शकतो आणि खूप छान आहे. यातलं ब्लशरही खूप छान आहे. त्यानंतर हायलायटर तर इतकं सुंदर आहे आणि कॉन्टर जरा कमी यूज करतो आणि बिगनर्स असाल तर अजूनच कमी यूज करतो, पण मला वाटतं की हे प्रॉडक्ट खूप छान आणि Budget friendly आणि माझं तरी स्पेशली फेवरेट आहे. सो हे शुगरचं पॅलेट जे मला सातशे रुपयाला मिळालेलं. त्यानंतर बऱ्याच जणांना कन्फ्युजन असते की मेकअप ब्रश कोणते घ्यायचे, त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं का. पण बिगनर्स जर असाल, मीही बिगनर्स असतानाच हे मेकअप ब्रशेस घेतलेले आणि अजूनही माझ्याकडे ते आहेत.
ह्याची किंमत मला वाटतं टू एटी रुपीज होती. मी सगळ्या प्रॉडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि जेव्हा मी माझी Travel friendly bag ready करते तेव्हा मी अगदी तीन ते चार ब्रश माझ्या त्या बॅगमध्ये ठेवते, एक ब्लशरसाठी, हायलायटरसाठी आणि दुसरा म्हणजे आय शॅडोसाठी. कारण हे जे पॅलेट आहे शुगरचं, यामधला जो ब्लशर शेड आहे तोच मी ॲज अ आयशॅडो म्हणून वापरते. सो खूप सारं काम होतं ह्या एवढ्याशा छोट्याशा पॅलेटमध्ये. तर हे आणि हे ब्रशेसही खूप महाग नाही आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्यानंतर आपल्या लेडीजला खूप कन्फ्युजन असतं ते म्हणजे लिपस्टिकमध्ये. आणि आपल्याला जर आपण बाहेर फिरायला गेलो, तीन चार दिवसांचं फंक्शन असेल, बाकीचे प्रोडक्ट्स आपण सेम यूज करू शकतो, पण लिपस्टिक आपल्याला वाटतं की आपल्याकडे वेगवेगळे शेड्स असले पाहिजे. त्यामुळे हे प्रोडक्ट मी तुम्हाला शेअर सजेस्ट करेल, जस्ट हर्ब्सचं सिक्स्टीन लिपस्टिक मिनी पॅक. तर अगदी छोटे छोटे लिपस्टिक आहे यात, मिनी लिपस्टिक्स आहेत, पण Travel friendly आहे आणि Budget friendly आहे. आत्ता या प्रॉडक्टची किंमत चारशे रुपये आहे, पण तुम्हाला ऑफरमध्ये हे प्रॉडक्ट अगदी तीनशे रुपयाच्या आतमध्ये मिळेल. मला हे प्रॉडक्ट टू एटीला मिळालं होतं आणि मला खूप आवडतं. क्रीमी लिपस्टिक आहे आणि बरेचसे शेड मिळतात तुम्हाला, म्हणजे डार्क शेड, लाईट शेड आणि जसं फंक्शन असेल त्यानुसार तुम्ही लिपस्टिक यूज करू शकता. बघा रेड कलरचं तर इतकं सुंदर शेड आहे याचा, लाईट शेड, डार्क शेड खूप छान आहे. जर कन्फ्युजन असेल, तीन ते चार लिपस्टिक घेऊन जायचे नसेल नसेल तर तुम्ही हे पॅक घेऊ शकता. सगळे शेड्स तुम्हाला यामध्ये मिळतील. किंवा मग जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी जायचं असेल तर यापैकीच दोन ते तीन लिपस्टिक तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये कॅरी करू शकता. लास्ट सगळ्यात मेन प्रॉडक्ट म्हणजे परफ्यूम. छोटासा परफ्यूम आपल्या बॅगमध्ये नेहमी कॅरी करा, कारण मला परफ्यूम मस्ट वाटतो मेकअप केल्यानंतर किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जायचं असेल, कोणाला भेटायचं असेल तर हे प्रॉडक्ट नेहमी मी माझ्या बॅगमध्ये ठेवतेच आणि तुम्हीही ठेवा. अगदी छोटंसं पॅक घ्या, म्हणजे जे तुम्हाला अवेलेबल मिळेल. याची किंमत मला माहिती नाही, ॲक्च्युली हे चार पॅक आले होते बिलाविटाचे, तर त्यापैकी एक जी बॉटल आहे परफ्यूमची, छोटी अगदी मिनी बॉटल, ती मी माझ्या पॉकेटमध्ये कॅरी करते. आणि सगळ्यात लास्ट, मला वाटतं हे सगळ्यांकडे असेलच, तर हा आहे मिरर. या सगळ्या प्रोडक्टसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणारी ती म्हणजे मिरर.
बऱ्याच जणांना सवय असते की यामध्ये एक छोटासा मिरर दिलेला असतो, त्यात बघून सगळा मेकअप करतात. पण मला वाटतं की एक छोटा मिरर आपल्याकडे म्हणजे यापेक्षा थोडासा मोठा मिरर असला पाहिजे, म्हणजे ज्यामध्ये आपला पूर्ण फेस दिसेल आणि छान मेकअप होईल. तर एवढा मिरर इनफ आहे आणि हा तुम्हाला लोकल शॉपमध्ये तीस ते चाळीस रुपयाला मिळून जाईल. तर हे होते आजचे माझे प्रॉडक्ट्स. तर हे सगळे आहेत आजचे माझे Budget friendly आणि पॉकेट फ्रेंडली प्रॉडक्ट्स. हे प्रॉडक्ट असे आहेत, जर तुम्हाला हेवी मेकअप लुक करायचा असेल तर त्यासाठीही यूज होऊ शकतात आणि लाईट मेकअप करायचा आहे त्यासाठीही यूज करू शकता. पण जर खरंच तुम्हाला एखाद्या लग्नाला जायचं असेल किंवा हेवी मेकअप लुक करायचा असेल तर यामध्ये आणखी कुठले प्रॉडक्ट ॲड होऊ शकतात हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत जर तुम्ही बिगनर्स असाल आणि यापैकी काही प्रॉडक्टमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. जसं मेबेलिनचे फाउंडेशन, त्यानंतर मेबेलिनचं प्रायमर किंवा मग लॅक्मेचं प्रायमर यामध्ये इन्व्हेस्ट कराल तर तुम्ही नेहमी खुश राहाल, कारण सगळे प्रॉडक्ट अगदी बेस्ट आहेत. तर I hope आज मी तुमच्याशी जे काही प्रॉडक्ट्स शेअर केले त्यातून तुम्हाला थोडी तरी हेल्प झाली असेल. स्पेशली जे बिगनर्स आहेत त्यांना नक्कीच हेल्प होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि दुसऱ्या कुठल्या विषयावर अजून व्हिडिओ बघायचा असेल, काही सजेशन्स असतील तर तसंही मला कमेंट करून सांगा. तर चला मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग, तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.